नमस्कार, Loknama news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी बालाजी खैरमोडे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, माजी आमदार संगीता ठोंबरे यांच्या वाहनावर दगडफेक, कार चालका. या घटनेची थोडक्यात माहिती अशी की माजी आमदार संगीता ठोंबरे या केज तालुक्यातील एका गावामध्ये एका कार्यक्रमासाठी गेल्या होत्या. कार्यक्रमातून परतत असताना त्यांचे कार्यकर्ते ऋषी गदळे यांच्या घरी जात होत्या. चहा पाण्यासाठी जात असतानाच त्यांच्या वाहनावर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीमध्ये माजी आमदार संगीता ठोंबरे व कार चालक दोघं जण जखमी झाले आहेत. या जखमींना केस रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.